बघून घ्या मित्रांनो, आज 23 जानेवारी 2026 रोजी आपणास घेऊन आलो आहे जांब-जळकोट बाजारमध्ये. बघून घ्या कामाच्या बैलाचे आजचे काय दर आहेत, बाजारभाव काय आणि खात्री काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. बघून घ्या. दाताला कशात भाई?
हे तिसरा दाता आले.
दाताला जुळं खातं दोन्ही बी. काय किंमत ठेवली याची?
120.
1,20,000 रुपये सांगायले. गाव कोणतं म्हणल्या?
लोणी.
लोणी. कुठे येते?
देगलूर तालुका.
देगलूर तालुक्याच्या लोणीचे. कामाला दिवसभर उभं राहून हा सगळी खात्री आहे.
सगळी खात्री.
शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. 1.20 सांगायचे, किमतीला होतील कमी रमी. सांगा मोबाईल नंबर.
899899.
मराठीत बोला की.
8999.
8999.
44.
44.
45.
45.
02.
02. कामाच्या खात्रीच्या सगळे, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. हे वडील होईल तुमचे. मामा, काय नाव तुमचं? नामदेव हो. नाव पिटलेवाड. मामा घरी बाळ गेलेली होत. कधीपासून आहात? 4 वर्षापासून आहात. गरीब आहात, शांत. हा सगळी खात्री राहील कामाचे. बघून घ्या, दोन कलर मध्ये गाटाळवाना शरीराचे जनावर आहात मित्रांनो. समान उंची, सारखं रंगरूप आहे. किमतीला कमी रमी होतील भया. चालते. काय जोडी आहे?
हे घेतले बघा 1.15ला.
1.15ला घेतली. दाताला?
दाताला आदत.
हा दात. दोन कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. कुठं चले जात आहे?
हा.
आता कुठं चले?
माळेगाव.
तर द्यायची काय होय किंमत?
ज्याची आता हिची सांगायची 45.
1.45 सांगायचे, कसं द्यायचे मग आता?
ज्याची काय तू कमी होत.
वडा पलीकडे.
नाही.
वडा पलीकडे. कमी रमी करून देणार.
हा.
सांगा मोबाईल नंबर.
8626.
8626.
05.
05.
6466.
6466. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमून देणार.
हो, जमून देऊ.
हा, मारा बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
गॅरंटी आपली.
चालते, ठीक आहे. जोडी होय मग सुगाव सोमटाना. काय दाताला?
आदत आदत.
आदत हात दोन्ही बी. कामाला पक्के. सांगा मोबाईल नंबर.
नंबर सर मागा मागा पाठीमागा.
याचा नंबर आहे मित्रांनो 9209157484. मामा, कामाला कशा कशाला लावलेत?
वखराला लावल्या, नांगराला लावल्या, गाडीला लावल्या.
वखर, नांगर, गाडी सगळ्या कामाचे पक्के. किंमत काय ठेवली याची?
किंमत 1.80.
1,80,000 सांगायचे, कमी रमी करून देणार.
हा. हो.
सगळी गॅरंटी राहील मामा.
हा, सगळे
झुल्या घुऱ्या माऱ्या बस्या सगळीच खात्री.
गॅरंटी.
बर, बघून घ्या, अवदात मध्ये हात आहे. समान उंची, सारखं रंगरूप असलेले जनावर बघून घ्या मित्रांनो. हिप्परगा कुठे ते? नायगाव तालुका. बर, सगळे तिकडूनच आल्या.
कोणते होतं हे किती आहे?
ही बांडी.
अरे, याचं फायनल काय होईल मग?
देऊ घेऊ काय कमी जास्त कमी जास्त करून.
सांगा की, सांगा फायनल काय होईल चॅनलवर.
70ला देऊ.
1.70ला देणार. अजून घरी गिरायक केल्यावर कमी रमी होते ना? चालते, ठीक आहे.
याची 1,30,000.
1.30. दाताला?
दाताला दोन दोन.
दोन दोन दात मध्ये हाती 1,30,000 सांगाले. मारा बशा झुल्या गुऱ्या?
सगळे गॅरंटी.
सगळी गॅरंटी. मोबाईल नंबर सांगा.
75071.
75071.
6174.
60174. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते जमून देणार.
21.
केवढ्याला दिली भाई?
21.
21ला दिले. कुठल्या घेतलेत?
त्या गावचं नाव माहिती नाही.
गावचं नाव माहीत नाही, पण विकलेत. चालते. तुम्ही कुठले होत्या? हरणवाडी. चालते.
80,000.
80,000. काय वय असेल याचं?
10 महिन्याचे आहे.
10 महिन्याचे. सांगायचे 80, द्यायला कमी रमी होतील.
होतील की.
Mobile number?
8459381649.
8459381649. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते कमी रमी होणार. चालते. कोणतं गाव?
सावळेश्वर.
सावळेश्वर, लोहा तालुका?
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
तालुका कंधार. चालते, ठीक आहे.
चांदवडची.
चांडोळची. काय किंमत ठेवली?
याची 2.25 लाख.
2.25 लाख रुपये. दाताला?
दाताला दोन एक आहे, चार एक.
दोन कोणता आहे?
यांना दोन आहे, यांना चार.
हे 2 लाख, ते दोन दात, ते चार दात. 2.25 लाख रुपये किंमत. कामाला पक्के, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या सगळी गॅरंटी, खात्रीशीर. उठा की आज्या, उठा की.
उठा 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 इकडे.
बैलाय संग, बैलाय संग फ्री आहात तुम्ही.
हा.
2.25 लाखात आजा सकट. आजा, नंबर सांगा.
नंबर सांगा तुमचा.
72.
72.
19.
19.
32.
32.
87.
87.
15.
15. हे कोणाचं आहे?
हे बी चालूच आहे.
चांडोळचं. ह्याचे काय सांगायले? 1 लाख. त्याच नंबरवर विकल्या जाईल हे बी. दाताला?
दाताला दोन दात आहे.
हे
हे बी चालूच आहे.
चालूच आहे ते बी.
यायचे काय सांगायले हरण्याचे?
याचे 2,20,000.
सावकार रोज युट्यूब बघतो.
2,20,000. हरण्या कलर मध्ये जनावर हात मित्रांनो, एकदम टॉपचे हात. दाताला, दाताला कसे हाते? चार. मालक कोणता आहे?
मालक आहे, हे बी होय, दुसरा एक मालक आहे बघा. या हो.
ते कारभारी होते, हे मालक होते.
हा. हे मालक ते कारभार.
चारा चारा पाणी यायच्याकडे, पैसे द्यायच्याकडे.
हा.
कसं, बरोबर आहे?
पैसे द्यायच्याकडे चारा पण आहे. तेच खरं होय.
खरं कुठं आहे?
खरं होय.
हा.
सांगा मोबाईल नंबर.
इथं बायला पाहिजे उभा का पोरगा बघते.
91 12 18 54 53.
उभा टाका.
कारभारी नाव काय तुमचं?
सुभाष शंकरराव बच्चेवार.
सुभाषराव बच्चेवार.
पेट्रोल पंप आहे इथं.
चल, आता मोठे माणसं हात त्याच्या काय भला आले.
हम्म हम्म हम्म
हा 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 हा
नाही सांगावं ते फोनमध्ये खरं खरं. फोनमध्ये सांगावं ते खरं.
काय होय मामा फायनल हे द्यायचे घ्यायचे? द्या घ्यायचे
1.75 सांगायचं.
1.75 सांगायचे, द्यायचे कसे मग? नाही चॅनलला चालेल, चॅनलला चालेल.
मागायच काय नाही, काहीतरी आल्या देऊ चॅनल
कमी रमी करताल, कमी रमी करता किमतीला. हा देणार जमून सगळी गॅरंटी. बर, किती जमीन व्हायली आहे ना?
लावून बघून घ्या.
हो, जमीन किती व्हायली?
30 एकर जमीन आहे भिजवण.
भिजवनात जमीन व्हायली, पूर्ण उभं राहून चाललेत. चालले. याची शेंगा कधी केले?
महिना दीड महिना.
बर, नायगावच्या मामा? चांडोळचे. चालते.
ते दात दिसलाय.
हो हो, म्हणले ते चांडोळ दावण आहे म्हणून. कुठले होते? चांडोळचे होत. किंमत काय म्हणल्या? 1.5 लाख. लई होते बाया. आदत हात, आदत हात. कामाला कशा कशाला? कोळ प्यायला वकराला लावले. 1.5 लाख सांगायचे, कमी रमी होते. हा गॅरंटी सगळी राहील, माऱ्या बशा झुल्या घोऱ्या सगळेच. ते कुठले होते?
हे भगनूरचे.
भगनूरचे. हे जे काय सांगितले?
याचे दीड चांगले.
याचे दीडच. ते खाल्ले कोणाचे होत बसलेले?
दोन वाडा करा मोबाईल नंबर धरता.
हे दाताला कशात?
हे सायदात आहेत.
सहा दात. त्याला डिवल भाई अलीकडे. सांगा मोबाईल नंबर.
9158 96 39 80.
91 58 96 39 80. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर दोन्हीला किमतीला जमून देणार.
हा देता.
चालते. ह्याचे काय सांगितले मामा? हा 2.25. दाताला ते पलीकडा 2, हे 4. किंमत 2.25 लाख रुपये सांगितली. हा वडा पुडी वडा त्याला.
असं मोकळं वडू द्या.
किमतीला होतील कमी रे मामा? हा माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी खात्री. एकदम तब्येतीनं तंदुरुस्त असलेले जनावरात बघून घ्या मित्रांनो. याला हाना पडतो थोडी पुढे.
थोडा किरमाग रोज युट्यूब बघतात तुम्ही.
उंचीत थोडा फरक आहे काय? नाही. तब्येतीला चांगले आहेत, तंदुरुस्त. काय खाऊ घालता? पीठ आहे वाटाले.
चारा चारा.
मक्का सारख्या बाटोक. सांगा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर सांग रे.
9561 70 73 77.
95 61 70 73 77. काय होईल फायनल यायचं?
तांदूळ देऊच कमी रे मी काय.
हा मोबाईल नंबर सांगितला तुम्ही, गॅरंटी सगळीच.
गॅरंटी कशाला लावून घ्या, कशाला बी.
चालते.
नांगराला, अवताला, कशाला बी, गाडीला.
पोलीसवाडीची. पोलीसवाडीच. काय किंमत ठेवली?
1.15. दाताला आदत आहे.
आदत आहे वासर.
कामाला कोण्या कोण्याला आले?
कामाला कशाला बी, नांगराला, बैलगाडीला, वखराला
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
Mobile number?
8329860503.
8329860503. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होणार?
होणार.
हा, देणार जमून?
हो. हो.
चालते, ठीक आहे.
ही परगा चितळी परगा.
चितळी हिप्पर घ्यायची. की काय किंमत ठेवली?
हे ना 1.70.
1.70. दाताला?
हा, चार सहा.
चार कोणता आहे?
हे चार, हे सहा आहे, चार आहे.
चारवाला मोठा आहे घेऊ मेळ कसा बसला याच्या?
नाही. हा, हा, आता लावलं.
कलरला बसला आहे. चार दात सहा दात मध्ये जनावर हात बघून घ्या. कामाचे पक्के?
पुऱ्या पुऱ्या बोलू.
काय 1.70 म्हणल्या काय?
हो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊ.
कमी रमी करून देणार. तांबड्या भांड्या कलर मध्ये कपाळाला चंद्र असले जनावर हात मित्रांनो, बघून घ्या. असं फिरून घ्या इकडे. सांगा मोबाईल नंबर. मोबाईल नंबर सांगा.
80 80 77 82 02.
80 80 77 82 02. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना? चालते.
सिंदगीचे.
सिंदगीचे होत. काय किंमत ठेवली याची?
याची 1.5 लाख.
1.5 लाख. दाताला कधी आले?
सहा.
सहा दात हात. बघून घ्या, दोन कलर मध्ये जाणार. लहान मोठा आहे मामा?
थोडं लहान मोठा.
हा, थोडा लहान मोठा आहे. 1.5 लाख सांगायचे. कामाची पक्की खात्री?
कामाची खात्री.
मारा बशा झुल्या गोऱ्या सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
सांगा मोबाईल नंबर.
7218.
7218.
99.
99.
92.
92.
75.
75. कामाला दिवसभर उभं राहून सगळी खात्री राहील.
हो.
तुमचं काय नाव?
राम दिगंबर देवकते.
शेतकरी ना?
शेतकरी.
बर, चालते मामा. खात्रीशीर विक्री होणार, कमी रमी करून देता घे.
हो.
सिंदगी बुजुर्ग. बर बर. किंमत काय म्हणल्या? 1.5 लाख रुपये. दाताला कशात? दोन कोणता आहे? हे दोन, हे चार दात. शेतकरी ना मामा? 1.5 लाख सांगायचे, किमतीला कमी रमी होते ना? सांगा मोबाईल नंबर. सांगा, काढा चटकून. काढा रे चटकून भैया. मामा, कामाला दिवसभर उभं राहून?
हा, कामाला दिवसभर उभा राहून.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही. बघून घ्या, दोन कलर मध्ये जांभळ्या पांढऱ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. 1.5 लाख रुपये किंमत सांगायले. सांग भाई मोबाईल नंबर.
हो का?
हां, सांग. 92094.
66.
9204966589.
89.
हा मामा, किमतीला कमी रमी होतील की गिरायक आल्यास?
कोण?
डोंगरज.
डोंगराज तालुका
उदगीर.
चाकूर.
उदगीर चाकूर. दाताला कधी आलाय?
चार आहे.
चार आहे. काय किंमत ठेवली भैयाची?
एक दहा.
1.10. जोड नाही याला. बघून घ्या, तांबड्या बांड्या कलरमध्ये एक सिंगल बैल आहे मित्रांनो. 1,10,000 रुपये सांगालेत. तब्येतीने एकदम तंदुरुस्त आहे, डोंगरचा म्हणाले. बघून घ्या, प्युअर कलरमध्ये आहे. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काही नाही मामा, काही नाही.
सगळी गॅरंटी.
हां.
कामाला दिवसभर उभं राहून.
हां, लावून घ्या.
1.10 सांगायचे, किमतीला होईल कमी रमी.
होते की.
मोबाईल नंबर सांगा.
90 22.
तुमचं सांगा.
माझा 90 22.
90 22.
79.
79.
03 77.
0377. ते कारभारी होत.
हां.
बरं, बांगडी शिंगात असलेला बघून घ्या. दोन कलरमध्ये जनावर आहे मित्रांनो. तांबड्या बांड्या कलरमध्ये एकदम टॉपचा जनावर आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायक तर कमी रे होईल.
हां हां हां, सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहील, खात्री सगळी.
हां.
चालते, ठीक आहे. जोडी जगळपूर, काय किंमत सांगितली?
त्यांची 1.70.
1.70. लय होतात रे पैसे, लय होतात 1.70. नाही तर काय किंमत होय काय? होय हो.
बैल कसे आहेत बघा, गबरू ये रे.
1.70चे होईत होय रे. काय म्हणाला उगा झालं. सांग मोबाईल नंबर.
77.
77.
20.
20.
82.
82.
90.
90.
70.
दाताला कसे आहात?
2 2.
दोन दात. द्या घ्यायचं सांग.
बघू की.
1.10ला कसं देतोस? हो, कसं देतोस? सांगितली मग याची 1.20. दाताला सहा दात मध्ये दोन्ही बी की पलीकडे आलाय. 1,20,000. कोण्या गावचे होत? दिग्रस. मोठं डिग्रस कुठे येते? जांबपासून जवळ आहे. किती अंतरावर आहे सांगा मोबाईल नंबर. 73 97 98
या पीळा पीळा पीळा.
59 91. ओ पेडा या इकडे.
तुमची बी जाहिरात घ्या म्हणून मला एक कमेंट आलती, एक पेढेवाल्याची घ्या मुलाखत म्हणून कमेंट आलते. पेढा फार चांगला आहे म्हणले जाममध्ये. मामा, हे कुठं बनते पेढा?
डोंगर शेळकीला.
हा?
डोंगर शेळकी.
डोंगर शेळकी कोणतं गाव, कुठे येते?
इथं एक आपल्या गुरसोडजवळ धोंडूता ते देवस्थान.
बर, वस्ताद धोंडूता ते तिकडं. इथून किती येते अंतर जांबून?
हा, तिथून डोंगर शेळकी.
जांबून किती अंतर आहे?
जांबून 8 किलोमीटर अंतर. नाही नाही, गोनशीहून 8 किलोमीटर अंतर आहे.
इथून 8 किलोमीटर. गुंती घोषून 8 किलोमीटर आहे.
8 किलोमीटर.
मामा, हे दोघं चौघ जण एकताळी बघितलेत, हे एकच पेढा आहे सगळ्याचा?
हा, एकाच बरी क्वालिटी जास्तीच्या अलग अलग आहे.
तिथं बनवणारे दोन तीन हात काय?
हा, नाही, जास्तीच्या घरी बनवतो आम्ही.
हो, किती जण हात बनवणारे पेढे तिकडे?
आम्ही चौघ जण राहतो.
चौघ जण.
म्हणजे टोटल मुंडे समाजाचे आमचे काही 25 पोरगावले.
25 जण या बाजारात फिरता घेऊन?
नाही, कुणी कोण्या बाजारात, कुणी कोण्या बाजारात.
बर, एकच क्वालिटी सगळे सारखी?
नाही नाही, म्हणजे जास्तीचे कसं आहे, क्वालिटी क्वालिटी अलग अलग असते.
हा. आता केवढ्याला आहे पेढा?
भाव माझा भाव राहते बघा 100 रुपयाला पाव किलो, त्याचा राहते 60 रुपयाला पाव किलो.
पेढा पेढा आता हे केवढ्याला एक?
हे 5 रुपयाला एक आहे.
हा, आणि जास्त घेतले तर?
आणि हे आहे, हे 10ला 4 आहेत.
हे 10ला 4, लहान मोठे हात समजा.
हा, हे हा हे हॉटेलमध्ये कधी येतात जातात राहिले तर.
चालते, ठीक आहे. बर बर, चालते. काय नाव तुमचं?
नामदेव रामराव मुंडे.
नामदेव रामराव मुंडे. हे स्वतः घरी बनवले?
हा, घरी म्हणे.
बर, फॅमिली तुमच्या.
हां,
चालते. किती किलो विकता रोजचा? रोजचा किती किलो विकता बाजारच्या दिवशी?
आता बाजारात 10 किलो विकता आणि जत्रेमध्ये 40 किलो 50 किलो माल विकतो.
बर, या बाजारमध्ये 10 किलो विकते.
हां,
दुसरं कोणते कोणते बाजार जाता?
आता आज इथला झाला की उद्या हळीचा.
हाळीलाही जाता?
हां, हळीचा सोमवारी अहमदपूर, मंगळवारी नळेगाव, बुधवारी देवणी, गुरुवारी उदगीर, गुरुवारी आठवड्याची बाजार.
अहमदपूरही करता? नळेगाव, देवणी, आठवड्याचे 8 दिवस. अच्छा, दूध म्हशीचं.
हां, आणि हे नसलं आपली जत्रा आली की जत्रेला जातो आम्ही.
चालते, ठीक. जत्राला चालते.
हे पूर्व रामाणी खंडाचा.
रामनाईक तांडा. काय किंमत ठेवली?
याची 71,000 रुपये.
ही सिंगल आहे?
हा, सिंगल आहे.
दाताला?
सहा दात आहे.
सहा दात, 71,000 सांगले. कामाचा?
हा, पक्क कामाला कोणत्या कामाला काहीच नाही, सगळी खात्री.
कामाला पक्का? माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी खात्री? चालते. दिवसभर उभं राहून चालते?
दिवसभर उभं राहून.
सांगा मोबाईल नंबर.
7875 58 3165.
787558 3165. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होणार?
हो, कमी रमी.
हा,
65,000 आल्यावर देऊन टाकू.
65,000ला फिक्स द्यायचं आहे.
हा.
वडाभर पुढे, त्याच्यापेक्षा काही कमी नाही आता. हां हा ना, वडा अलीकडे.
मोबाईल नंबर सांगला काय?
हां, सांगितलं.
चौगर चोंडीचं होय. कुठली चोंडी?
चोंडी मुखेड.
मुखेडीची. दाताला आदत.
का म्हणलं दात लावा.
काय वय आहे याचं मामा?
त्याचा 18 महिने.
11 महिने वय. काय किंमत ठेवली?
18 महिने.
18 महिने, 1.5 वर्ष. किंमत काय ठेवली?
110, एक
1,10,000 सांगायचे.
हा, सांगा.
मामा, झुल्या घुऱ्या माऱ्या काही नाही की शांत आहे? घरचा होय?
घरी जन्मले.
शेतकरी तुम्ही? काय नाव तुमचं?
भानदास लालू पवार.
भानदास लालू पवार. बरं. मामा, माळेगावला नेलता काय? नाही न्याला. 1.10 सांगाल्या. लागवणला झालाय चालू. किमतीला कमी रमी होईन?
होईल की साहेब.
मोबाईल नंबर सांगा.
आता मला काय सांगायचं बाबा.
सांगा, डायरीवर आहे काय? त्याच्या डायरीवरला बघून सांगा आता. हो.
नाही नाही, माझ्या फोन करून तुमच्या नाही काय तू.
त्याच्या ना
कोणी?
मामा, तुमच्या याच्यावर लावून काढा बरं मोबाईल. कोणाच्या याच्यावर लावा? इकडे यावं बा.
हे काय खेचर जा.
याच्यात काढून द्या हो आजाचा नंबर. बघून घ्या, गोरा एकदम अवदतमध्ये आहे. 1.10 म्हणाले. मामा, काय होईल फायनल त्याचे? आण म्हणा अलीकडे भैया लेकराला.
किंमत काय होईल?
किंमत काय होईल फिक्स?
1.10 म्हणलं.
1.10 म्हणल्या, द्यायचं.
बघा.
महागात नाही घ्या तर आपल्याला चॅनलवर चलय, तुम्हाला कोणाला पटलं तर येईल गिराय घरी.
होईल की होईल.
तुमचं द्यायचं सांगा. आण भया इकडे. लहान लेकराला काही करणं आले, बघून घ्या, हातात धरलं.
1000 कमी होताल काय?
भरती लाखाला होईल. वड भया, सांग भया नंबर. याचा नंबर आहे मित्रांनो 9657553077. मामा, किमतीला होईल कमी रमी?
काय म्हणलो?
किमतीला होईल कमी रमी?
म्हणले की नेमकं ते मी
हो, भरतीला म्हणाले तरी अजून गिराईक जवळ आल्यावर हां होईल, करून द्या.
होईल थोडं.
चालते.
95.
95,000 सांगायचे. दाताला चार दातमध्ये जोड आहे मित्रांनो, सारख्या रंगरूपामध्ये. 95,000 किंमत सांगाले. वडापुडी यायला,
सोडून.
वडापुडी एरी असा हाना पुडी द्यायला जोडीवर. मामा, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काय सगळा बटा आपल्याकडे.
सगळा बट्टा आपल्याकडे. बा, दाताला चार दात. 95 सांगायला, कमी रमी होते ना?
घेऊ की काय?
सांगा मोबाईल नंबर.
9529.
9529.
272416.
272416. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होते ना? कोण्या गावचे होत? सायाळचे. ते मामा इकडे बघत बघत तिकडे चलाय, पडल हेंड गाळून. कोणतं गाव?
धानोरा.
धानोरा. कोणता?
बारुळ कवटा.
बारुळ कोट्या धानोऱ्याच्या. मामा, बघा आल्या, घ्यायला आल्या?
बघायला.
कसा वाटायला बाजार?
बाजार चांगला आहे.
टाईट झालाय की साधारण बऱ्याच भाव?
लई टाईट बी नाही, लई साधारण बी नाही, बऱ्यापैकी चालू झाला.
घ्यायला बरा आहे.
घ्यायला बरा आहे, इकायलाही बरा.
बरं. हे मामा कुठले होत? डिग्रसचे. बरं. भैया, काय होईल फायनल याचे?
85ला द्यायचे. अजून गिराईक घर परत आलं तर कमी रमी होणार.
कमी रमी जम.
चालते, ठीक. मामा, हे काळेगाव कुठे येते? काळेगाव. बर मामा, दाताला कशा ते?
एक आदत आहे, एक पाडले.
बर, कोणता आहे आदत?
ही आहे.
कामाचे पक्के. मामा, शेतकरी व्यापारी?
हा.
शेतकरीच हा ना?
शेतकरी, शेतकरी.
शेतकरी. काय किंमत ठेवली याची?
1.15 सांगा.
1,15,000 सांगायले. बघून घ्या, एरंड्या गवळ्या कलरमध्ये आणि ते जांभळा गवळा आहे ते काय?
हे जांभळा गवळा.
हा, दोन्ही सारखेच मिळते जुळत्यात कलरला. मामा, झुल्या घुऱ्या माऱ्या काही नाही की? सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
बर बर. कामाला कोण्या कोण्या लावलेत?
गाडीला लावलो, अवताला लावलो.
गाडी अवताला लावलेत. किंमत काय म्हणल्या?
1.15 सांगा.
1.15 सांगितलेत. कमी रमी होतील की मामा?
होतील की.
मोबाईल नंबर सांगा.
8788.
8788.
94.
94.
0293.
0293. आजाचं काय नाव?
माझं नाव शामराव पाटील.
मामा, वारकरी हा वाटाले.
हो.
पंढरीला जाता?
हो, महिन्याला जातो.
महिन्याला जाता, महिन्याचे वारकरी हा.
महिन्याचा वारकरी.
वा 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 वा, चांगली गोष्ट आहे. जोडी नळगीर. दाताला अवदात मध्ये जोड आहे. कामाचा पक्का हा, काही बाराबट्टा काही नाही. जा समोर. काय किंमत ठेवली याची? 1,40,000 सांगायचे. किमतीला कमी रमी होते ना मामा? बर, दोन्ही आदत हात. बर, सारखी वड आहे कामाला. बर, याला हाना पलीकडे, याला असं पलीकडे हाना जोडीवर. दोन कलरमध्ये जनावर हात अवदत मध्ये बघून घ्या मित्रांनो. 1.40 म्हणाले मामा. कामाची फुल गॅरंटी, मारा बसा झुल्या गुऱ्या सगळेच. किमतीला होतील कमी रमी. मोबाईल नंबर सांगा. 9834585635. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होते ना? मारा बशा झुल्या घुऱ्या काही नाही, सगळी खात्री. चाल.
वादची.
वादी कुठे येते?
कुरळ्यापाशी.
कोरळ्यापाशी. काय दाताला?
दाताला आले.
आलेत. कधी आलेत?
आता लेट का झाले.
नेट का आले दाताला? काय किंमत ठेवली याची?
याची 1.40.
1,40,000 रुपये सांगायले. दिवसभर कामाला उभं राहून. मी आज समोर जा बैलाच्या.
हो हो हो.
जा समोर जा, पुढे जा मामा. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की?
काहीच काहीच नाही.
सगळी गॅरंटी राहील.
Guarantee, guarantee.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्या जनावर आहात मित्रांनो, बघून घ्या. 1,40,000 रुपये किंमत सांगालेत. दोन कलरमध्ये जनावर आहात, रंगरूपाला सारखे आहात. सांगा मोबाईल नंबर.
7498.
7498.
61.
61.
8226.
8226. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते किमतीला कमी रमी होते ना?
होते ना.
हा, देणार जमून. मामा, जरा खालचा लहान आहे काय जरा उंचीला?
नाही नाही, समान आहे.
सारख्या तर वड सारखीच आहे दोन्हीचे.
हो हो.
कामाला बरे आहात.
नंबर एक.
माळा कोळीचे काय किंमत सांगितली? 1,10,000 सांगाले. दाताला कधी आलेत मामा?
जांभळ्या बांड्या कलरमध्ये आहे. त्याला पुढे आण भैया. दाताला आलेत. कामाला दिवसभर उभं राहून, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी. 1.10 किंमत सांगायची, किमतीला होतील कमी रमी. सांग मोबाईल नंबर भैया, सांगा आजा सांगा.
70 66.
70 66.
97 97.
97 97 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होणार.
होणार.
सगळी गॅरंटी मामा, दिवसभर उभं राहून चालतात.
हो.
हा.
प्रत्येक गाडी.
शेतकरी, व्यापारी?
शेतकरी.
शेतकऱ्याचे होतं. बघून घ्या, माळा कोळून जनावर आले तर जांब-जळकोट बाजारमध्ये. सारखं रंगरूप असलेले जनावर आहेत मित्रांनो, बघून घ्या.